शर्टाचं वरचं बटन लावलेलं आहे, याची समस्त महिला वर्गाने दखल घ्यावी. चालेल ना? आता जिचा सत्कार माझ्या हस्ते झाला शिल्पा, तर सत्कार करताना काही बोललो नाही, परंतु आज फक्त आपण प्रेमावरच बोलू. आज फक्त आपण प्रेमावरच बोलू, म्हणजे शब्दांची गरज भासणार नाही, म्हणजे शब्दांची गरज भासणार नाही. आणि हादरून गेलो, कारण आज प्रेमाचा माहोल आहे. माझा उल्लेख झाला बंडखोर वगैरे, तर बंडखोर वगैरे असतात ते कोणाचे लाडके नसतात. तर आज प्रेमाचा माहोल आहे. तर हादरून गेलो जेव्हा स्वप्न पडायची थांबली तेव्हा, हादरून गेलो जेव्हा स्वप्न पडायची थांबली तेव्हा, तुझ्या माझ्या भेटीचं तेच एकमेव ठिकाण होतं. तुझ्या माझ्या भेटीचं तेच एकमेव ठिकाण होतं. हे टाळ्या वाजवणार नाहीत तुम्ही.